जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, फ्री करिअर हब या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, पंजाब नॅशनल बँक पंजाब नॅशनल बँकेमध्ये एक पदभरती निघालेली आहे. या पदभरतीमध्ये एकूण सातशे पन्नास जागा आहेत. या पदभरतीची संपूर्ण माहिती, तुमचं फॉर्म भरण्यापासून तर तुमच्या सिलेक्शन प्रोसेस, तुमच्या सिलेक्शनपर्यंतची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. बघा, पदाचं नाव असणार आहे local bank officer L B O. त्यामध्ये तुमचं एकूण जागा असणार आहेत सातशे पन्नास. तुमचं पे स्केल, तुमचं पेमेंट जे असणार आहे मित्रांनो, अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस इतकं तुमचं पेमेंट असणार आहे. यात पदभरतीची जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख आहे मित्रांनो, ती तारीख आहे तीन अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे तेवीस तारीख ही तुमची फॉर्म भरण्याची लास्ट तारीख आहे नोव्हेंबर महिन्यातली. आणि ऑनलाईन टेस्ट जी आहे मित्रांनो, तुमची बँकेची प्रोसेस ही एकदम फास्ट असते मित्रांनो. डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये एका महिन्यात, एक ते दोन महिन्याच्या आतमध्येच तुमची पेपर होणार आहे, ऑनलाईन टेस्ट होणार आहे. त्यानंतर बघूया आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी किती वॅकेन्सी आहेत. टोटल सातशे वीस वॅकेन्सी या पदभरतीमध्ये असणार आहेत मित्रांनो. सातशे पन्नास, सॉरी, एकूण सातशे पन्नास पदभरतीमध्ये वॅकेन्सी असणार आहेत. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी बघा, महाराष्ट्र राज्यासाठी किती वॅकेन्सी आहेत तुम्हाला सांगतो. यामध्ये तुम्हाला एकशे पस्तीस जागा आहेत महाराष्ट्र राज्यासाठी. त्यामध्ये कॅटेगरी वाईज बघा, एस सी साठी वीस जागा, एस टी उमेदवारांसाठी दहा जागा, ओबीसी उमेदवारांसाठी छत्तीस जागा, ईडब्ल्यू एस साठी तेरा जागा, त्यानंतर यू आर म्हणजे जनरलसाठी मित्रांनो एकूण छप्पन्न जागा आहेत. त्यानंतर हे पीडब्ल्यू डी उमेदवारांच्या टोटल पाच जागा आहेत. अशा एकूण एकशे पस्तीस जागा आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी असणार आहेत मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला बघा, लोकल लँग्वेज म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो. तुम्हाला मराठी भाषा येणं आवश्यक आहे. त्यानंतर बघूयात तुमचं वय, वयोमर्यादा बघा. तुमचं कमीत कमी वय वीस वर्ष प्लस आणि जास्तीत जास्त तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता या पदासाठी ग्रॅज्युएट. तुम्ही कुठल्याही शाखेतून ग्रॅज्युएट असाल, पदवीधर असाल तर तुम्ही या पदभरतीसाठी ऑनलाईन आवेदन करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा, लोकल लँग्वेज मी तुम्हाला आता सांगितलं, तुम्हाला मराठी भाषा लिहिणं, वाचणं, लिहिणं आणि बोलणं येणं गरजेचं आहे. लोकल लँग्वेज म्हणजे आपली मराठी भाषा तुम्हाला वाचायला, बोलायला आणि लिहायला यायला पाहिजे.
त्यानंतर बघूया एज रिलॅक्सेशन. बघा, एज रिलॅक्सेशनमध्ये तुम्हाला S C, S C S T कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पाच वर्षाची सूट आहे. ओबीसी उमेदवारांसाठी बघा तीन वर्ष सूट आहे. डिसॅबिलिटी कॅन्डिडेट आहेत त्यांना दहा वर्ष सूट आहे. एक सर्व्हिसमॅन ऑफिसर यांच्यासाठी किंवा एक सर्व्हिसमॅनचे जे पल्ले असतात त्यांच्यासाठी पाच वर्ष सूट आहे. Person of affected by nineteen eighty four यांच्यासाठी पाच वर्ष सूट असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो आपण इकॉनॉमिकली विकर सेक्शन, तर ज्या उमेदवार महाराष्ट्र राज्यामध्ये S C B C S C B C Maharashtra राज्यामधले S C B C जे सर्टिफिकेट आहे याचा लाभ घेतात, त्यांनी केंद्राचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट त्यांना मिळतं. ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून त्यांनी फॉर्म भरला तरी चालतो. त्यानंतर बघा ऑनलाईन रिटन टेस्ट, तुमची एक्झाम ही ऑनलाईन होणार आहे आणि एक्झाममध्ये कुठले विषय असणार आहेत, किती मार्काला असणार आहेत आणि वेळ किती असणार आहे. बघा reasoning and computer computer aptitude यामध्ये तुमचे पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्काला. आणि मित्रांनो इथं तुमचा सेक्शनल वाईज टायमिंग असणार आहे, प्रत्येक सेक्शनला वेगळा वेगळा टायमिंग असणार आहे. इथे बघा पस्तीस मिनिटे रिजनिंग अँड कॉम्प्युटर ॲप्टिट्यूडला पस्तीस मिनिटे असणार आहेत पंचवीस क्वेश्चनसाठी. त्यानंतर बघा data analysis and inter interpretations यासाठी तुम्हाला पंचवीस क्वेश्चन असणार आहेत पंचवीस मार्कासाठी आणि इथे पण तुम्हाला पस्तीस मिनिटांचा टायमिंग मिळणार आहे. त्यानंतर तुमची इंग्लिश लँग्वेज यामध्ये तुम्हाला पंचवीस क्वेश्चन असणार आहेत, पंचवीस मार्क असणार आहेत आणि तुम्हाला टायमिंग जो असणार आहे इथं पंचवीस मिनिटे असणार आहे इंग्लिश लँग्वेजसाठी. त्यानंतर तुमचे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड यामध्ये तुम्हाला पंचवीस क्वेश्चन असणार आहेत, तुमचे मार्क जे असणार आहेत पंचवीस आणि तुम्हाला टायमिंग असणार आहे मित्रांनो पस्तीस मिनिटे. त्यानंतर बघा general economy banking banking awareness यासाठी तुम्हाला पन्नास क्वेश्चन असणार आहेत, पन्नास मार्क आणि टायमिंग तुमचा पन्नास मिनिटे असणार आहे. अशा प्रकारे तुमची ही ऑनलाईन टेस्ट होणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा निगेटिव्ह मार्किंग, वन फोर्थचं तुमचं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. वन फोर्थ वन फोर्थमध्ये चार क्वेश्चन चुकला तर तुमचा एक मार्क जाणार मित्रांनो, हे लक्षात ठेवा तुम्ही. क्वालिफायसाठी तुम्हाला चाळीस टक्के जनरल आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी तुम्हाला चाळीस पर्सेंट मार्क घेणं आवश्यक आहे या रिटन टेस्टमध्ये, ऑनलाईन टेस्टमध्ये. त्यानंतर बघा एस सी एस टीच्या उमेदवारांसाठी किंवा जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी पस्तीस टक्के मार्क तुम्हाला ऑनलाईन टेस्टमध्ये घेणं गरजेचं आहे. <clears throat> त्यानंतर तुमची लोकल लँग्वेज टेस्ट होणार आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला मराठी मराठी भाषेची तुमची टेस्ट होणार आहे, तुम्ही महाराष्ट्रातून जर फॉर्म भरत असाल तर. त्यानंतर इंटरव्ह्यू होणार आहे तुमचा मित्रांनो, इंटरव्ह्यू सुद्धा होणार आहे या पदभरतीमध्ये. इंटरव्ह्यू हा तुमचा पन्नास मार्कचा इंटरव्ह्यू असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पंचवीस मार्क मिळणं आवश्यक आहे मित्रांनो, पन्नास टक्के. जर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क मिळवले तर तुम्ही पदभरतीमधून डिस्क्वालिफाय होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा एक्झामिनेशन सेंटर, बघा परीक्षा जी होणार आहे तुमची आपल्या महाराष्ट्रामधील सेंटर मी तुम्हाला सांगतो. बघा महाराष्ट्रामध्ये आपल्या मुंबई, त्यानंतर नवी मुंबई, ठाणे, एम एम आर नागपूर, त्यानंतर नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सातारा आणि सांगली असे आपल्या महाराष्ट्रामधील सेंटर आहेत. यापैकीच तुम्ही ऑनलाईन स्क्रीनिंग टेस्टसाठी सेंटर टाकायचं आहे. तुम्हाला दोन किंवा तीन सेंटरचा पर्याय येतो, काही काही वेळेस एकच सेंटरचा पर्याय येतो. तर तुम्ही यापैकी तुम्हाला जे जवळ पडेल ते सेंटर तुम्ही टाकायचं आहे ऑनलाईन टेस्टसाठी तुमच्या परीक्षेसाठी. त्यानंतर या काही गाईडलाईन दिलेल्या आहेत मित्रांनो. त्याची जी संपूर्ण पीडीएफ आहे या पदभरतीची आपलं Telegram channel free career hub या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो ही संपूर्ण पीडीएफ मी दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनलच्या लिंकवरती क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि ही पीडीएफ व्यवस्थित पहा मित्रांनो तुम्ही. यामध्ये बघा ॲप्लिकेशन फीस जी असणार आहे तुमची त्यामध्ये S C S T P W D category उमेदवारांसाठी पन्नास रुपये प्लस जी एस टी अठरा टक्के म्हणजे एकोणसाठ रुपये तुमची फीस असणार आहे एस सी एस टी उमेदवारांसाठी आणि पी डब्ल्यू डी. आणि ऑल अदर ऑल अदरमध्ये तुमचं ई डब्ल्यू एस ओपन यांच्यासाठी एक हजार प्लस जी एस टी म्हणजे अकराशे ऐंशी इतकी तुमची फीस असणार आहे. त्यानंतर ही खाली ऑनलाईन फॉर्म कसा भरायची ही प्रोसेस दिलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो मी तुम्हाला या पदभरतीबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.